श्रद्धावान उपासक उपासिकांनो, अंशकालीन 10 दिवसीय श्रामनेर आणि श्रामणेरीचं शिबिर संघगिरी महाविहारावर आयोजित केलेलं आहे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने. तर आज मेहकर या ठिकाणी आमचे श्रद्धावान उपासक वानखेडे साहेब त्यांच्या मुलांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांनी तिथे विहार बनवले आहे व मूर्तीची प्रतिष्ठापना आहे. त्यामुळे आम्ही श्रामनेर संघाला व भिक्खू संघाला घेऊन संघगिरी महाविहाराकडून आम्ही मेहकरकडे जात आहोत. हा भिक्खू संघाचा प्रवास सुरू झालेला आहे. श्रामनेर श्रामनेरी संघाला घेऊन आम्ही मेहकरच्या दिशेने जात आहेत. सगळ्यांनी या मेहकरमध्ये असलेल्या विहाराच्या व मूर्तीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सुद्धा येऊ शकता, पुण्य अर्जित करू शकता किंवा संघगिरी महाविहाराला भेट देऊन श्रामनेर श्रामणेरीसाठी फलाहार, अल्पोपहार किंवा नाना प्रकारचं दान देऊन पुण्य अर्जित करू शकता. प्रवास चांगला सुरू आहे का? ज्यांना गाणे येतं ते गाणे म्हणा भगवान बुद्धाचे, बाबासाहेबाचे. तुम्ही काय कायमस्वरूपी भंतीजी नाही, अंशकालीन नाही, तुम्ही म्हणू शकता. ज्यांना चांगले येते त्यांनी चांगले गाणे म्हणत म्हणत चला. म्हणा तथागत भगवान बुद्धाचा, भगवान बुद्धाच्या सद्धम्माचा, भगवंताच्या श्रावक संघाचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, बाबासाहेबांचा भारत बौद्धमय करण्याचा संकल्प धम्ममय भारत मिशन यांच्या अंतर्गत भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांनी संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर देश विदेशामध्ये ही धम्म चळवळ मोठी गतिमान केलेली आहे. आणि 10 दिवसाचं श्रामनेर श्रामनेर शिबिरामध्ये जवळजवळ 58-59 मुलं मुली वेगवेगळ्या कुळातून स्त्री पुरुष सगळे सहभागी झालेले आहेत. आणि हा रथ आता मेहकरकडे जात आहे आणि मेहकरला आज मूर्तीची व विहाराची प्रतिष्ठापना आहे. श्रद्धेय उपासक वानखेडे बाबा मेहकरचे त्यांच्या मुलांच्या पुण्यस्मरणात त्यांनी विहार बनवलेले मूर्तीची प्रतिष्ठापनेसाठी आम्ही जात आहे. ठीक आहे, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानु सब धम्मानु सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते.
साधु साधु साधु.
चला आता तिकीट काढा पटापटा. पुढे गाडी चेकिंग केल्या जाईल. चेकिंग केल्यानंतर तुम्हाला जेलात जावं लागेल.